मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावरती शनिवारी अंत्यसंस्कार होणार आहेत. शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार केले जातील. काँग्रेस नेते के सी वेणुगोपाळ यांनी ही माहिती दिली आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुणाल भोईटे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. कुणाल, दुःखद बातमी, मनमोहन सिंग यांचं निधन झालं आणि मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावरती शनिवारी त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. शासकीय इतमामामध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. कुणाल.
तेजस, ज्याप्रमाणे काल दिल्लीच्या एम्स रुग्णालयामध्ये नऊ वाजून एकावन्न मिनिटांनी देशाचे माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी अखेरचा श्वास घेतला आणि त्यानंतर आता दुखवटा देखील जाहीर करण्यात आलेला आहे. तर केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक असणार आहे, ज्याच्यामध्ये शोकप्रस्ताव देखील मांडला जाणार आहे आणि एकंदरीतच अनेक राज्यांमध्ये सरकारी कार्यालयांना सुट्टी देखील देण्यात येणार आहे. आणि शनिवारी अठ्ठावीस तारखेला मनमोहन सिंग यांच्यावरती नवी दिल्ली या ठिकाणी संपूर्ण शासकीय इतमामामध्ये अंतिम संस्कार जो आहे तो करण्यात येणार आहे. खरं पाहायचं झालं तर काँग्रेसचे सर्वच नेते म्हणजे खरगे असतील आणि विरोधी पक्षनेते राहुल गांधी असतील हे काल बेळगावमध्ये होते. काँग्रेसची कार्यकारी बैठक त्या ठिकाणी होणार होती आणि संपूर्ण इमारतीला रोषणाई करण्यात आली होती. ज्याप्रमाणे ही बातमी सर्वत्र पसरली त्यानुसार ही रोषणाई काढण्यात आली आणि रातोरात राहुल गांधी असतील त्याचप्रमाणे खरगे असतील हे देखील दिल्लीला पोहोचलेले आहेत. त्यामुळे आता अकरा वाजता मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शोकप्रस्ताव मांडला जाईल, सात दिवसांचा दुखवटा देखील जाहीर केला जाईल आणि शनिवारी म्हणजेच अठ्ठावीस तारखेला मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावरती संपूर्ण शासकीय इतमामामध्ये अंतिम संस्कार करण्यात येईल.
अगदी कुणाल, सात दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आलेला आहे.
तेजस,
मात्र मनमोहन सिंग यांची कारकीर्द फार महत्त्वाची आणि देशासाठी, अर्थव्यवस्थेसाठी फार मोठी महत्त्वाची राहिलेली आहे. दोन हजार चार ते दोन हजार पंधरामध्ये त्यांनी अर्थव्यवस्थेला जी बळकटी दिलेली आहे ती अजूनही कोणीही विसरू शकणार नाहीये. एक अर्थशास्त्र अभ्यासक आणि अर्थव्यवस्थेमध्ये सर्वसामान्यांना ह्या अर्थव्यवस्थेचे समज देणारा, अभ्यास करणारा असा नेता हा आज आपल्यामध्ये नाहीये. यामधून संपूर्ण देशभरामधून शोक व्यक्त केला जातोय. एकंदरीतच राजकीय कारकीर्द कशी राहिलेली आहे याबद्दल थोडक्यात माहिती.
नक्कीच तेजस, एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे शहाण्णव मध्ये ते अर्थमंत्री म्हणून त्यांनी कार्यभार स्वीकारला होता आणि याचमध्ये त्यांनी आर्थिक उदारीकरण जे महत्वाचा मोठा निर्णय जो आहे तो त्यांनी घेतला होता आणि तो निर्णय आजपर्यंत भारतीय विसरलेले नाहीयेत. याआधी त्यांनी भारतीय रिझर्व्ह बँकेचं गव्हर्नर पद सुद्धा भूषवलेलं होतं. त्यामुळे एक ज्येष्ठ अर्थतज्ञ म्हणून देखील संपूर्ण भारतामध्ये त्यांची ख्याती होती आणि एक मोठा नेता दहा वर्ष म्हणजे स्वातंत्र्य काळापासून नेहरू नंतर जर सर्वाधिक काळ कुणी पंतप्रधान पद भूषवलं असेल तर ते मनमोहन सिंग होते आणि आत्ताचे आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ते भूषवलेलं आहे. मात्र यापूर्वी मनमोहन सिंग यांनी दहा वर्ष सलग पंतप्रधान पदाची धुरा जी आहे ती आपल्याकडे सांभाळलेली पाहायला मिळाली.
अगदी
एक स्मितभासी नेता, कारण सर्वच स्तरातून म्हणजे सर्वच राजकीय नेत्यांकडून दुःख शोक व्यक्त केला जातोय, त्यामुळे स्मितभाषी चेहरा म्हणून मनमोहन सिंग यांच्याकडे पाहिलं जायचं. त्यांनी विरोधी पक्ष नेता सुद्धा पद जे आहे ते संसदेमध्ये भूषवलं होतं आणि या सगळ्याचाच परिणाम म्हणजे सर्वच राजकीय स्तरातून त्यांच्यावरती आता श्रद्धांजली अर्पण केली जाते, विनम्र अभिवादन केलं.
अगदी एक संयमी नेतृत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं आणि त्यामुळेच आज संपूर्ण देशभरामधून शोक शोक व्यक्त केला जातोय. धन्यवाद कुणाल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.